मनोरंजन विश्वातून एक खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेता दिग्दर्शक प्रसाद ओकने मुंबईत स्वतःचं हक्काचं घर खरेदी केलंय. त्याने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केलाय आणि या व्हिडिओमध्ये त्याच्या घराची हटके नेमप्लेट आणि त्याच्या घराची झलकसुद्धा दिसून येत आहे. एखाद्या गावातील रस्त्याला जशी नेमप्लेट असते तसं त्याच्या घराची नेमप्लेट आहे. ओक असं नाव लिहिलंय, त्याचबरोबर अकराशे दोन आणि अकराशे तीन असे फ्लॅटचे नंबरही लिहिले आहेत. याचा अर्थ त्याने दोन फ्लॅट विकत घेतले आहेत आणि त्याचा एक मोठा फ्लॅट तयार केला आहे. त्याच्या या पोस्टनंतर सोशल मीडियावर अनेकजण त्याला शुभेच्छा देत आहेत. नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करत त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. अनेक सेलिब्रिटीसुद्धा त्याला शुभेच्छा देत आहेत. मागील काही दिवसांपासून प्रसाद ओक हा मोठं नाव बनला आहे. त्याने अनेक चित्रपटांचं दिग्दर्शनसुद्धा केलं आहे. त्याचा चंद्रमुखी हा चित्रपट खूप गाजला, तर धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटात त्याने खूपच सुंदर भूमिका निभावली. आता धर्मवीर टू सुद्धा लवकरच येणार आहे. त्याचबरोबर त्याचे अनेक चित्रपट हे प्रदर्शित होतील. एकूणच तो यशस्वी होतोय आणि त्याचबरोबर त्याचं हक्काचं मुंबईतलं घरसुद्धा झालंय. आपण सुद्धा त्याला शुभेच्छा देऊयात आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.